अगदी बरोबर वाचलत मंडळी, म्हणूनच सुरेश धस ग्रेट आहेत. ज्या कुटुंबाने सुरेश अण्णा धस यांच्यावर वैयक्तिक आरोप केले, खोक्याचा आका म्हणून संबोधलं, त्यांच्याच घरी जाऊन निर्भीडपणे भेट देत प्रकृतीची विचारपूस केली. एवढंच नाही तर वैद्यकीय खर्च उचलण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सुरेश धस संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून चर्चेला आलेलं नाव, तेव्हापासून संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी सुरेश धसांनी जो छडा लावला तो सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवत सुरेश धसांनी जे काही अन्याय झाला त्या संदर्भात न्याय मिळवण्यासाठी सभागृहात असो किंवा सभांच्या माध्यमातून जोरदार भाषणं केली आणि भाषणच नाही केली तर आरोपी जे आहेत त्यांची नावं सुद्धा उघड उघड घ्यायला सुरुवात केली. आणि या सगळ्या गोष्टीनं खरं तर महाराष्ट्राचं लक्ष वेधलं ते सुरेश धसांकडे. मात्र नुकतीच सुरेश धस यांनी ढाकणे पिता पुत्र यांची भेट घेतली आहे. ज्यांचं खोक्यानं ज्यांना मारहाण केल्याचं आत्ता पाठीमागं viral video झाले होते, त्याच ढाकणे कुटुंबाला भेट सुरेश धसांनी निर्भीडपणे दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांची विचारपूस सुद्धा केली आहे. आरोप केले म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं नाही, कोणती टीका किंवा बोल हे इगोवर घेतले नाही. त्या कुटुंबाला भेटून त्या कुटुंबाच्या उपचाराची जबाबदारी आमदार सुरेश धस यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. या भेटीवेळी जबाबदारी स्वीकारत आपुलकीने तब्येतीची विचारपूस करत सर्व वैद्यकीय अहवाल पाहून मदत करण्याचा शब्द सुद्धा सुरेश धस यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि मग याच सगळ्या गोष्टीला धरून कुठं ना कुठं तरी सोशल माध्यमांवरती आता वादंग उपसल्याचं पाहायला मिळतंय. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाकडे या जिल्ह्यातील तत्कालीन दोन्ही मंत्री साधे फिरकले देखील नव्हते, हे सबंध जिल्ह्यानं पाहिलं. नेत्यानं कधीही कोडगी भूमिका घ्यायची नसते अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर उमटायला लागल्यात. आणि आपल्या माणसानं आपल्या प्रजेला जर त्रास दिला असेल तर त्या आपल्या माणसाच्या विरोधात देखील खरं तर भूमिका घेता आली पाहिजे आणि असाच नेता जननायक ठरतो अशा पद्धतीच्या भावना सोशल माध्यमांवरती खरं तर आता लोक व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. खोक्याला केलेल्या गुन्ह्याची सजा मिळणार असल्याचं ते म्हणाले. ढाकणे कुटुंबाच्या भेटीपूर्वी अण्णांनी खोक्याच्या घरी देखील भेट दिली होती. गुन्हा खोक्यानं केला मात्र त्याच्या कुटुंबाला त्याची सगळी सजा भोगावी लागते आहे. खोक्याच्या घरी सुद्धा अण्णांना भेट दिली होती, परिस्थिती सगळी जाणून घेतली होती. अतिक्रमण काढल्यानंतर खोक्याच्या कुटुंबाचे जीवन आवश्यक सामान जे आहे अज्ञातांनी जाळले, हे चुकीचं घडलं, असं व्हायला नव्हतं पाहिजे. ते कुटुंब उघड्यावर पडलं असेल तर त्या कुटुंबाला आधार द्यायचं काम देखील आपलं आहे असं समजून अण्णानं या कुटुंबाला भेट दिल्याचं पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला ढाकणे कुटुंबाला सुद्धा सुरेश धसांनी भेट देऊन त्यांना आर्थिक मदत देण्याचं आश्वासन केल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहे, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.